Bacchu Kadu यांच्या पत्नी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती चांगलेच संतापल्या. त्याचं झालं असं की गेल्या मागील 6 दिवसापासून Bacchu Kadu हे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि दिव्यांग व्यक्तींना 3000ऐवजी 4000 महिन्याला पगार मिळावा म्हणून ते अन्नत्याग करून उपोषणाला बसले आहेत. महायुती सरकार राज्यामध्ये येण्याअगोदर त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पण प्रत्यक्षात तसं न करता या उलट पीक विमा कर्जाचे पैसे शेतकऱ्याकडून घेतले जात आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग महायुती सरकारवर नाराज आहे. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये खोटं सांगून लोकांची मतदानं घेतली, पण आता Bacchu Kadu हे शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांग व्यक्तीसाठी आंदोलन करत आहे. अशामध्येच पालकमंत्री बावनकुळे हे Bacchu Kadu यांच्या भेटीसाठी आले होते. त्यावेळेस स्टेजवरती ते म्हणाले, Bacchu Kadu यांनी थोडा धीर धरावा, देशामध्ये परिस्थिती वाईट चालली, विमान अपघातामध्ये बऱ्याच लोकांचा मृत्यू झालाय. एवढं सांगून बावनकुळे निघाले, पण Bacchu Kadu यांच्या पत्नीने बावनकुळेला चांगलं सुनावलंय. विमान अपघातामध्ये मृत्यू झालेले लोक यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत, शेतकऱ्यांचे जीव यांच्यासाठी महत्त्वाचे नाहीत. नेमकं Bacchu Kadu यांच्या पत्नी मुख्यमंत्री फडणवीस आणि बावनकुळेला काय म्हणाल्या ते पाहू. त्या अगोदर बावनकुळे काय म्हणाले ते सविस्तर ऐका.
नाही, मी वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो. पण माझी विनंती काय आहे, आपण थोडा जरा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा परिसर आहे. काल देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे. माझी लहान लहान 3-3 वर्षाचे मुलं, 250 प्रवासी जवळपास 10 सेकंदाच्या 10-15 सेकंदाच्या विमान अपघातामध्ये नागपूरचे 4 त्या ठिकाणी आहे. एवढा मोठा भाऊ राष्ट्रीय लेवलला सर्व लोकांचे मन सुन्न झाले आहे. जगामध्ये त्या घटनेला 250च्या वर लोक 10 सेकंदात गेले. 2 पायलट गेले, क्रू मेंबर गेले आणि देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे की तुम्ही त्या घटनेचा बघितलं व्हिडिओ ना तर आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल. एवढी वाईट घटना ही या देशामध्ये घडली आहे. सर्वीकडे शोक व्यक्त होत आहे, सर्वीकडे शोकाकुल वातावरण आहे, प्रत्येक माणूस हललेला आहे. कारण या देशामध्ये एवढा मोठा विमान अपघात हा पहिल्यांदा झाला, म्हणजे या ठिकाणी झाला इतका मोठा की ज्या ठिकाणी ते विमान पडलं त्या ठिकाणचे लोक मेले, विमानातले संपूर्ण मेले, एकच फक्त वाचला, खिडकीतून बाहेर पडला तो.
त्याचं बघा परमेश्वरांनी. तर माझी विनंती आपल्याला बच्चूभाऊ, देशात एवढी मोठी घटना घडली आहे, देशामध्ये संपूर्ण 140 कोटीच्या जनतेमध्ये शोक व्यक्त होत आहे, वातावरण दुःखाचं आहे. त्यामुळे मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या परिसरामध्ये आपल्याला विनंती करतो सर्वांना की अशा दुःखमय वातावरणामध्ये राष्ट्र सुन्न झालं आहे, संपूर्ण जगात सुन्नता पसरली आहे. अशा वेळी मात्र मी तुम्हाला विनंती करतो आहे की तुम्ही किमान या घटनेचा आधार घेऊन, तुम्हाला आता एवढं मीडियासमोर ओपन बोलल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आपल्याशी बोलले, शेवटी तुम्हाला कधीही आंदोलनाचा अधिकार आहे. मला माहिती आहे तुम्ही समजा मागण्या पूर्ण झाल्या तर किती वेळ अजून आंदोलन जास्त कराल, हे आम्हाला माहिती आहे. राज्याची जनता तुम्हाला ओळखतं, मलाही ओळखतं आणि मुख्यमंत्र्यांनाही ओळखतं. त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी थोडासा कालची घटना ही प्रत्येक परिवारासाठी खूप वेदनादायी आहे. आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्याचं दुःख जे असतं ना, ते दुःख त्याच परिवाराला माहीत असतं. आपल्या घरचा माणूस जातो तेव्हा त्या परिवाराचं दुःख त्याच परिवाराला कळतं, बाजूच्याला कळत नाही. आणि त्यामुळं माझी विनंती तुम्हा सर्वांना आहे, शेतकरी बांधवांना आणि बच्चू भाऊला, कालच्या घटनेचा थोडा विचार करा. हा देश पूर्ण दुःखामध्ये आहे.
तसा तो लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्येने पण एकदा मनापासून हादरला पाहिजे, हे अतिशय आवश्यक आहे. Bacchu Kadu वारंवार आंदोलन करते हे शासनाला माहिती आहे आणि माननीय महसूल मंत्र्यांनी ते या ठिकाणी म्हटलं तर सुद्धा की बच्चू भाऊ तुम्ही पुन्हा सुद्धा आंदोलनाला बसू शकता, पण तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते चंद्रशेखर भाऊ, एक लक्षात घ्या की कोण्याही आंदोलकाला आंदोलन हे सोपं नसतं, लक्षात घ्या. तुम्ही एक दिवस उपवास केला, माननीय देवेंद्रजींनी एक दिवस उपवास करावा आणि मग आमच्या अमृता वहिनींची काय स्थिती होते हे पाहावी, हे लक्षात घ्या. मला संपूर्ण शासनाला हे सांगायचं आहे, कोणताही पक्ष असो तो सत्तेत गेल्यावर त्यांनी सर्वांनी एकत्रित बसावं आणि मायबाप शेतकऱ्यासाठी एकदा पूर्णतः आपलं नियोजन आखावं. मग तो कांदा उत्पादक असावा, तो कपाशीचा उत्पादक असो, तो ऊसाचा उत्पादक असो, त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याला आनंदानं जगता यावं असं नियोजन करण्याची कोणतीही अक्कल भारतीय राजकारणाला राहिली नाही का, असा प्रश्न इथे पडतोय. म्हणून सगळ्या पक्षातील राजकारण्याला ही सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे 50 आंदोलक कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारने येऊन, अरे हा Bacchu Kadu पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी या जनतेत करणार आहे त्याचा पीड पीड तुटतो, त्याचा कार्यकर्ता मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणून शासनानं स्वतःची गेंड्याची कातडी बाजूला ठेवून, कोणताही शासन असेल, आज भाजपचं असेल, उद्या काँग्रेसचं असेल, या सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे. यापुढे खबरदार का बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल, हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे.
थोडा शांत राहा.
आपण आता सध्या जे मिनिस्टर साहेबांनी सांगितलं आहे, बावनकुळे साहेबांनी, त्या बाबतीत सध्या तरी आपण निर्णय घेऊनही मागं घ्यायचा.
भाऊंचे.
उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू. एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच, कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार. तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असेल ते तर करावंच लागेल. तेवढा वेळ तर कोणी, मी जरी मिनिस्टर असतो तर मलाही तेवढा वेळ द्यावा लागला असता. कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्ज माफ सगळे सरसकट सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत. कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्या घरात जाता कामा नये. हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आपण जे 20% हमी भावाच्या 20% अनुदान देण्याचं कबूल केलं होतं, आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या हमी भावात देणार का पुढच्या वर्षीच्या ह्याच्यात देणार? कारण बावनकुळे साहेब हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव 7,300 होते आणि काल आज 15 दिवस तुरीचे भाव 6,300 झाले, 1,000 कमी झाले. 25% सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन 3,500 4,000 तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली. ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. ते नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिलं तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का MRGS मधून जर मजुरी जोडली MRGSला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण इकडे मजुरीचा खर्च निघालेला असेल. आता त्याच्यात बांध बंदिस्त घेता येते शेतातले काम, पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही, हे थोडंसं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर आपण, कारण हे काही किचकट मुद्दे आहेत, ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल. पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते, मला आशा आहे का इतर राज्यामध्ये 3 ते 4 हजार आहे, आम्ही जरी 6,000 मागितलं असेल तर 4,000च्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील. दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल, म्हणजे कर्ज त्याच्या अंगावर आहे, बरेच लोक सावकाराकडे गेले, आपल्या जिल्ह्यातले किमान 25 ते 30% लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळे 4-4, 5-5% त्यांना कर्ज घ्यावं लागलं. आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे, कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असेल तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे, त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे. ते सुद्धा आपण CM साहेबांशी मी बोललो, त्यांनी हो म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आपण त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल. आता हा थोडा किचकटचा आपण सगळेजण बसू, आता सगळेले विचारत बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही. आपण 50 ते 60 लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर CM साहेबासोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का, किती दिवसात होऊ शकते, काय होऊ शकते, कशा पद्धतीनं होऊ शकते. त्याच्यानं मला वाटते बावनकुळे तुम्ही इथं आलात, आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय. म्हटलं पालकमंत्री आहे, तुम्ही लवकर याल, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही 20 वर्ष सोबत राहिलेलं आहे, मित्रत्वाचं नातं आहे. पण तुम्ही आम्हाला 6 दिवस उपाशी ठेवलंच आखरी, आता अजून समोर ठेवू नका, आता अजूनही समोर ठेवायचे तुम्ही घे झाले भुत्ते तू आता टोले.